दादा Parbhanii कडे येणार आहे. सध्या आपण पाहतोय जवळा बाजार सोडून आपण म्हणजे जवळपास 5 किलोमीटर आलेलो आहोत. 5 किलोमीटर जवळा बाजारच्या पुढे धाराशिव आहे, बरोबर करंजाळा आहे, त्याचबरोबर गुंडाचा गाव आहे, त्याचबरोबर रंजवाड गाव आहे. त्याच्या पुढे जर गेलं तर झिरो फाटा आहे. झिरो फाट्याच्या नंतर जर बघितलं तर रहाटीचा पूल आहे किंवा ह्या सगळे, त्याच्यानंतर त्रिधारा आहे, त्याच्यानंतर कुरुंबा आहे. हे सगळा परिसर क्रॉस करून आपण पुढे Parbhanii कडे निघतो आहोत. Patil म्हणतील तसं. Parbhanii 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 Parbhanii. जास्त नाही. हो, काय माहितीये का, Parbhanii हे बाप आहे हिंगोलीचा. हो. कारण काय झालंय, Parbhanii पण लेकरू सुधारलं पण बापाला काय सुधरील नाही नेते. Parbhanii पेक्षा संघर्ष Jarange patil सध्या बाराशिवच्या जवळ आपण पोहोचलो आहोत. बांधवांनो, जास्तीत जास्त आपल्या मराठा बांधवांपर्यंत शेअर करा, कारण दादा कुठं आहेत हे अपडेट आपल्याला पाहायचं असतं. आणि त्याचमुळे लगेच जे जे लाईव्ह पाहत आहेत त्यांनी लगेच आपल्या फेसबुकच्या किंवा युट्यूबवरती हे जे लाईव्ह पाहत आहे ते व्हॉट्सअपच्या आपल्या अनेक जणांना शेअर करायचं आहे. अनेक जण दादांची वाट पाहत Parbhanii मध्ये सज्ज झालेले आहेत. संघर्ष होते Manoj Jarange patil सध्या या ठिकाणी पाहू शकता, जागोजागी दादा ज्या ज्या ठिकाणी दादा आहेत त्या त्या चला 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 चला.
चला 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 मोटरसायकल.
चला चला. गुंडा या गावामध्ये दादांचं स्वागत केलं जात आहे. हे गुंडा आहे बाराशिवच्या जवळ. या ठिकाणी दादांचं जंगी स्वागत केलं जात आहे.
लागली का रे बाबू गाडी? हा नाही ना.
गजानन महाराज यांच्या मंदिरामध्ये दादा दर्शनासाठी जात आहे. गुंडा येथील गजानन महाराजांचं हे मंदिर आहे. या गजानन महाराजांच्या मंदिराला थांबा थांबा दर्शन घेण्यासाठी दादा पोहोचत आहेत. गुंडा येथील गजानन महाराजांचं हे मंदिर या ठिकाणी आहे आणि या ठिकाणी दादा दर्शन घेण्यासाठी पोहोचत आहेत.
निघू द्या, निघू द्या. चला चला चला, निघू द्या.
बस बस बस.
मायला काय डोकी जातो वाढवायला सोडून सोडून काय बोललो. हे गाडीवाले गाडी सोडून गेले, हे गाडी सोडून गेले परत गेले.
ते मदत बसलेलं आहे कोणतरी. थांबा थांबा, राहू द्या ना. सध्या गुंडा या ठिकाणी संघर्ष योद्धे Manoj Jarange patil आहेत आणि गुंडा इथून आपण पुढे निघतो आहोत. दादांच्या सोबत प्रचंड मोठ्या ताकदीनं हा मराठा समाज गुंडा इथून Parbhanii कडे दादा निघत आहेत.
चला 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 चल.
संघर्ष योद्धे Manoj Jarange patil Parbhanii कडे निघत आहेत आणि जागेवर राहू द्या आपली.
साईडला थांबवायची का आपली?
सारे निसा सारे निसा ग ग रे ग रे ग सारे निसा.
ती मायला किती मादरसूत मनावर ते माणूस.